येत्या काळात राजकारणात ठेकेदारांना प्रवेश मिळणार नसल्याचे स्पष्ट संकेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. बारामती येथे झालेल्या शेतकरी मेळाव्यात त्यांनी मोठा राजकीय निर्धार व्यक्त केला. कॉन्ट्रॅक्टर राजकारणात प्रवेश करत असल्याने लोकांमध्ये वाढता रोष दिसून येत आहे, असे सांगत त्यांनी पक्षाच्या आगामी धोरणाची स्पष्टता दिली. बारामतीसह संपूर्ण राज्यात कॉन्ट्रॅक्टर राजकारणाचा प्रभाव वाढत चालला आहे. या प्रवृत्तीमुळे जनतेमध्ये नाराजी असून अधिकाऱ्यांना दर्जेदार काम करण्यातही अडथळे येतात. त्यामुळे पक्षाची प्रतिमा टिकवण्यासाठी अशा प्रवृत्तीला आळा घालणे गरजेचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. ज्यांना राजकारणात काम करायचे आहे त्यांनी कार्यकर्ता म्हणून योगदान द्यावे, कॉन्ट्रॅक्टर म्हणून राजकारणात येण्याची संधी मिळणार नाही, असे अजित पवार यांनी ठामपणे सांगितले. तसेच पक्षाच्या बूथ कमिटीत चांगले कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना विकास प्रक्रियेत अधिक संधी दिली जाईल, असेही त्यांनी जाहीर केले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.